इकडे तर ते खेकडे चालत गेलेली त्याची पाऊट दिसली मला. पाऊट दिसली तिथे या गोणीखाली पाऊट आले. चला आता बघूया गोणीखाली आहे का खेकडा. बघा, हा बघा कसा बसला इथे खेकडा.
कोणी खाली भेटला?
मोठाच खेकडा आहे.
अरे पळाला,
हा बघा मित्रांनो, किती मोठा खेकडा आहे तो,
बालडीत बसते.
बाल्टीत बसलेला.
मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या व्हिडिओ तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आज. परत पुन्हा एकदा खाडीची व्हिडिओ म्हणजे खणीचे खेकडे. आणि आम्ही हर टाईम तुम्ही बघू शकतात आमच्या यूट्यूब चॅनलवर का आम्ही सगळे खणीचेच खेकडे टाकतो, कधी माशाचे आणि कधी फगोलीचे खेकडे. तर तुम्ही पाठची व्हिडिओ नसेल बघितली ना फगोलीची, तर नक्की जाऊन बघा. डिप डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, बोलता डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, जाऊन नक्कीच विजिट करा. आणि ते आपले आपला गावातला आहे धीरज दादा, आणि दादा बसला इकडे आपला, पाणी बिणी पितो आणि कपडे बिपडे घालतो आम्ही आणि सुरू करतो आतमध्ये जायला खेकड्यांना. तर सुरुवात केली जायला. ही पण आहे माकडा आकडा दादाकडे आहे. हे बघा, रस्ता लय डेंजर आहे बघा, असे दगड बिगड आहेत.
सोसायटीचं नाव आहे आपला.
हे बघा, इथून आतमध्ये आम्ही एंट्री करतो. ही एवढीशी गॅप आहे दगडाची. आणि इकडे जय साईबाबा. हे बघा, इथून शेतो आत. हे बघा पूर्ण खाडी.
ते थोडे मेन मेन मेंबर आहेत, पण त्यांना पण आले. मग सतीशचा पण लिस्ट मध्ये नाव आहे.
हे बघ, मी इथून वरून जातो. झाडा झाडातून रस्ता काढतोय आम्ही. हे बघा कसले झाड आहे. हे बघा, सगळा पॅन्टीवर चिक्कल, पॅन्टीवर चिक्कल उडला. ही खड्ड्यात ना मध्येच. आताशी आम्ही अर्धा रस्ता पार केलाय आणि अजून अर्धा रस्ता म्हणजे खेकड्यांना ना खणील जायला खूपच आतमध्ये जायला लागतं, तरच ते भेटतात लवकरच.
असे लवकर नाही भेटत. आणि कधी कधी तर इकडे नाही भेटले ना, असे असे मँग्रोव्हमध्ये नाही भेटले ना, तर आम्हाला भालावर जायला लागतं खणायला. पण आम्ही अशी माणसं आहेत ना की एक पण नाही बिल फोडत. आणि कधी नाही निघलं तर बिल फोडायला लागतो, कारण की तो खूप मुलाचा असतो. नाही तर असं कधी साधे बिल असले ना, आम्ही बिल नाही फोडत. तिकडे पण बिल आहेत. या पाण्यातून पार व्हायला लागतं. कोच्यात बारक्या बारक्या झिऱ्या आणि झिऱ्यातून जायला लागतं. बिलत नाही आहे. तर मित्रांनो, भावाला एक मोठाच खेकड्याचं बिल भेटला आताच. हे बघा, इथूनच आलो फक्त आम्ही. आणि हे बघा उकीर बघा कसली काढली, ही पूर्ण उकीर दिसते हा, चिखल नाही उकीर आहे. आणि बिलच बघा किती मोठा भेटला, असला जबरदस्त साईजचा असेल. काय काय दादा बोलतो हाय लागतं त्याला. खेकडा आलाय वाटतं जवळ. आवाज बघा खेकडा कसा येतोय. कुठे लपला?
आलाय वाटतं इथे लपलाय मुलाखाली.
खेकडा आला. हा बघा नांगी दिसत असेल त्याची. बघा हा बघा किती मोठा साईजचा आहे, म्हणजे मीडियम साईजचाच भेटलाय पण चांगला भेटलाय. बोनीवाले एवढा आहे. हा बघा कसला आहे बघा. दादा घेतात आता बांधून, कारण की खेकडे घेतात लगेच बांधून टाकायचे, कारण की घरी गेलं मग बांधायचं ना लय डोक्याला ताप आहे. मग घरी जाऊन ते लय हुशार बनतात, लगेच चावायला लागतात. तर ते डायरेक्ट इथेच बांधून घ्यायचे आपण. बिल बघ कसला होतं एकदम डेंजर, उकीर बघा तुझी.
मित्रांनो, भावाला अजून एक भेटला खेकडा, चांगला भेटला बोलतो. मी तिकडे होतो जरा, जातो आता. हा बघा, या बिलात आहे. हा बघा, तेवढीच साईज भेटली याची, पण पाटच्या बिलात भेटलं तेवढंच भेटलं आपण. हा बघा, याला पण घेऊया बांधून. आणि आता सकाळच्या वाजलेत आमच्या इथे सहा वाजलेत आणि एवढ्या सकाळ सकाळ आलो आम्ही. हा बघा, दुसरा पण झाला बांधून. आणि पुढे पुढे आहे, पुढे पुढे अजून खूप फिरायचं असं. हे बघा किती दा दाट जंगल आहे, रस्ताच नाही, कुठून कुठून रस्ता काढायला लागतो आम्हाला. असे काटे बिटे पण असतात, कधी कधी लागतात पाहायला. खेकड्यांचं काम बोललं ना खणीचं तर डेंजर काम. हे बघा असे झाडं. ए चलो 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 चलो. हे बघा तिथे बघा कसला काटा होता, जरा बाजूला केला पाहिजे. चलो, भाग चालले तुफान की स्पीड से आगे. मित्रांनो, मला या बिलामध्ये खूप मोठा दांडे भेटलाय, लागतोय पण निघायचा प्रयत्नच नाही करत आहे. हा दादा इथे जरा. मित्रांनो, दादाला बोलवलंय कारण की हा खेकडा काय आपल्याला निघणार नाही, मांगा पण नाही देते.
मित्रांनो आता भाऊ आला आपला बघा, तो खेकडा काढायला येतो, पण तो मुलाला अटकतो वाटतं ना.
हम्म.
त्याचं या बाजूला एक बिल आहे मोठा, त्या बाजूने बघितलं तर खेकडा आलाय. हो बायको आहे वाटतं. एकच ना भांडं लपला,
दोन असायला पाहिजे.
भांडं पण हाय बोलतो दादा, पण लागत नाही, तो लपलाय.
भांड्याला आपलं.
बायको भेटली, भांडं लपलं. भावाला आज एक भेटलाय. भाव आपला काय चॅम्पियन आहे. हा बघा वाघील बघा कशी लागली बघा. ही नांगे दिसत नाही, पूर्ण वाघील आहे. नांगे कसे लागतात, मोठे मोठे खेकडे भेट असलेले असतात असे बिलात. आणि इथं पण बिल आहे बाजूला, त्याच्या बिल आहे. तेव्हा लागला आवाज बघा. ह्याच्यात नाही वाटतं, ह्याच्यात नाही, ह्याच्यात आला. हा बघा ढांडे आहे, नाही बायको आहे, बायको
भांड्या.
ढांडे आहे. हा बघा चांगले साईजचं भेटलंय. हे बघा, एकच आहे का दोन?
दोन असायला पाहिजे.
दुसरी बायको बारीक असेल जाम. हे जर झाला काम पच्चीस.
नऊ झाले, नऊ.
मीडियम साईजचे खेकडे जाम आहेत. मोठे आता काय भेटले ना अजून परत एक एक पण नाही भेटला आहे. सगळे मीडियमच भेटलेत.
बारीक आले.
बारीक आहे बोललो ना तुला. तर जातोय आम्ही मस्तपैकी पुढे पुढे. हे बघ, हे बोलतो याला खुबे पण असतात. हे बघ, हे खुबे आहेत, करवे खुबे बोलतात आमच्या इथे. हां सॉरी सॉरी, लांबडे खुबे बोलतात. आणि ते खुब्यांची ना भाजी पण करून खातात. इथे बिल दिसतोय, ते बिल आहे काय? पावड दिसले आहे बघ. ती नाही, त्याची नांगे लागले दिसलेत मला, पण गुरुल तो नाही भेटत. आणि हे बघा, आम्हाला आता त्या पलीकडे जायचंय, नाही इकडून चाललेत. हे बघा गार्डन बघा किती आहे, पूर्ण पाय गुत्तात. आणि त्याच्यात मी कॅमेरामॅन, दादाचा कॅमेरामॅन चाललोय पाठून पाठून. हे बघा रस्त्यात पाय बघा किती गेला. ऐ शपथ. हे बघा पायच गुतला. ह्याच्यात ना पाय कापायचे खूप चान्सेस असतात, कारण की हे असे मला लय डेंजर चान्स आहे ह्याच्यातून. बिल आहे का? नाही, बिल नाही.
मित्रांनो, रुपयाला एक खेकडा भेटला आहे. बघूया चला आपण किती मोठा आहे तो. आवाज तर भरपूर येतोय, बिल पण खूप मोठा आहे. बघूया आता रुपयाला किती मोठा खेकडा काढतो.
बघा आला जवळ
बिल खूपच मोठं मित्रांनो.
आला, पण मुलाला अटकलाय. हा बघा नांगा किती
खांगडा दिला एक.
हे शकता किती मोठा फांगडा आहे तो. खेकड्याचा आवाज पण तुम्हाला येत असेल.
मग अशी दादून काढला तेवढा वाटतं. वरच्या बाजूला
एकदम सकाळी सकाळी मस्त वाटतं मित्रांनो, एकदम थंड वातावरण आहे पूर्ण. आम्ही एकदम जंगलात,
मँग्रोव्ह.
खूपच भारी वाटतं मित्रांनो. असं वाटतं का पाऊस काला चालू झालाय. हे बघा, रुपयाने खेकडा काढलाय,
हा बघा पहिला खेकडा माझा आणि बाकीचे सगळे दादानी काढलेले.
पहिला खेकडा रुपयाचा. तसेच राहा.
हे बघा,
कसं बांधतो बघूया आपण. मी तर हातातच बांधतो, पण रुपयाला हातात नाही बांधायला जमत.
मी डायरेक्ट जमिनीवर ठेवायचं आणि बांधायचं, फटाफट काम पच्चीस. हे बघा, हा त्याचा नांगा तुटला म्हणून.
नाही तर हा मोठा खे खेकडा होता एकदम.
नंतर खेकडा बघा कसा होता, चांगली साईज होती खेकड्याची बघा.
तशात बघत होतो, खूपच मोठा बिल होता.
असंच व्हिडिओमध्ये
या बिलात फक्त त्याची बायको भेटली, म्हणजे मादी भेटली, पण दांड्या काय भेटत नाही, दांड्या काय भेटत नाही. तर मित्रांनो मी इथे जरा पुढे असं फिरलो इकडे, तर ते खेकडे चालत गेलेली त्याची पाऊट दिसली मला. पाऊट दिसली तिथे या गोणीखाली पाऊट आले. चला आता बघूया गोणीखाली आहे का खेकडा. बघा, हा बघा कसा बसला इथे खेकडा गोणीखाली.
कोणी खाली भेटला.
ती तिथून बिलात नाही निघून बसलेला तो इथे.
आणि मी बघा दोन खेकडे काढून आणले.
रुपयाने पण खेकडा आणलेत, दोन खेकडे आणलेत. तर तिकडनं एवढं लांबून चालत चालत आला आणि इथे बसलाय गोणीखाली.
हम्म, त्याला आता बांधून घेऊ, थांबा जरा,
चला आता बांधून घेऊया. खूपच मोठा खेकडा हा, तेवढा मोठ्या बिलातनं तो बाहेर आलाय.
मला धागा दे जरा.
मला वाटते दोघं नवरा बायकोचे भांडण झाला, नवरा रागाने गेलेला.
बायको नाही काढली कुठे?
काढली, पिशवीत टाकली. अरे बघा रुपयाचे किती खेकडे काढलेत हे बघा. आणि एक खेकडा इथे बालडीत बसलाय.
ही बालडी आहे.
ही बालडी आहे आपली, पाण्याची असते ना ती बालडी ही, त्या बालडीत बसलाय तो खेकडा.
मोठाच खेकडा आहे वाटतं मित्रांनो.
त्याला बसायला जागाच नाही भेटली वाटतं.
त्याला बसायला जागा नाही भेटते दुसरी. मोठाच खेकडा आहे, आवाज येत असेल तुम्हाला. हा बघा, मोठाच खेकडा आहे.
अरे पळाला,
हा बघा मित्रांनो, किती मोठा खेकडा आहे तो,
बालडीत बसते.
बालदीत बसलेला. हम्म. चला रुपेश बांधून येईल.
तर मित्रांनो तुम्ही बघितला आम्ही किती खेकडे काढले आतमध्ये मँग्रोव्हमधून. आम्ही आता निघलो, आंबिंग धुवून झालो आणि खेकडे बघा किती भेटले आम्हाला. हे बघा एवढे खेकडे भेटले, तीन डझन आहेत, मोठे मोठे आहेत पण. हे बघा खूपच भेटले एवढी पिशवी, एवढी उचलत पण नाही एवढी पिशवी. हे बघा. आणि आम्ही आता सायकलवर निघतो फटाफट. मित्रांनो ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटू नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.